अमरावती या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे अमरावतीचे जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांच्या इनोव्हा कारवर गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे. काल सोमवार तीस सप्टेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास हा गोळीबार झाल्याची माहिती आहे. जिल्ह्यातील वलगाव ते दर्यापूर मार्गावर ही घटना घडलेली आहे. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी R A Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार गाडीवर तीन गोळ्या झाडलेल्या आहेत. तर या प्रकरणी आता अमरावती शहर पोलीसचे दोन D C P Walgaon police स्टेशनमध्ये दाखल झाले असून पुढील तपास ते सध्या करत आहेत. मात्र या घटनेमुळे अमरावतीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहत असून प्रत्येक पक्ष त्या अनुषंगाने कामाला लागलेला आहे. या दरम्यानच राज्यात मागील काही दिवसांपासून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं विरोधकांकडून बोललं जात आहे. अमरावतीमध्ये घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने अमरावती जिल्हा परत एकदा हादरलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपूर्वीच अमरावती जिल्हाप्रमुख अरुण पडोळे आणि गोपाल अरबट यांच्यात वाद सुरू होता. त्यातूनच हा वाद अधिक उफाळून येऊन गोळीबाराची घटना घडल्याचं बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीवर हल्ला झाला असं शिंदे गटाचे ग्रामीण जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांनी पोलिसांकडे केलेल्या तक्रारीत म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हा गोळीबार नेमका कोणी केला आणि त्यामागील नेमकं कारण काय हे तपासणे आता पोलिसांपुढे आव्हान असणार आहे.